कर्जत शहरात मोठा व्यापारी विकास. जुनी नगरपंचायत जागेवर उभारलेले नवीन व्यापारी संकुल आता पूर्णत्वाच्या अंतिम टप्प्यात आणि येत्या काही दिवसांतच कर्जतकरांसाठी खुलं होणार आहे. आजच्या पाहणी दौऱ्यात कर्जत नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेत्रे, बांधकाम समितीचे सभापती भास्कर भैलुमे, पाणीपुरवठा समिती सभापती सतीश पाटील, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, सुनील शेलार, प्रसाद ढोकरीकर, लाला शेळके, देविदास खरात, विनोद दळवी आणि रवी सुपेकर तसेच भाजप नेते सचिन घुले यांच्यासह सर्व पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. पाहणी दरम्यान संकुलाचे सौंदर्य आणि भव्यता पाहून सर्व उपस्थितांनी कौतुक केले, परंतु काही किरकोळ त्रुटी आढळल्या. उपनगराध्यक्ष आणि सभापतींनी तत्काळ PWD अधिकाऱ्यांना त्या दूर करण्याचे आदेश दिले. हे व्यापारी संकुल कर्जतकर व्यापाऱ्यांसाठी आणि व्यवसाय सुरू करण्यास इच्छुक युवकांसाठी उपलब्ध होईल. गाळ्यांचे वाटप शासनाच्या नियमांनुसार पारदर्शकपणे केले जाईल, अशी हमी नगरपंचायतीकडून देण्यात आली आहे. पूर्वीचे गाळेधारक विसरले जाणार नाहीत. त्यांच्या हक्कांचा आदर राखून आगामी वाटप पारदर्शक पद्धतीने होईल. उपनगराध्यक्ष संतोष मेत्रे यांनी जुन्या गाळेधारकांना धीर धरण्याचे आवाहन केले आहे. कर्जतकरांनी तयारी ठेवा. येत्या काही दिवसात हा भव्य संकुल तुमच्या सेवेत येणार आहे आणि गाळ्यांचे पारदर्शक वाटपही सुरू होईल.
कर्जत नगरपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या कर्जत शहरामध्ये होत असलेलं हे व्यापारी संकुलन, या व्यापारी संकुलाची पाहणी आज सर्व नगरपालिकेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आणि या ठिकाणी जी पाहणी केली त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या होत्या, त्या पण वरिष्ठ अधिकारी यांच्या कानावर त्या त्रुटी घातलेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसातच हे शॉपिंग सेंटर कर्जतकरांच्या सेवेत या ठिकाणी आम्ही सर्वजण या राज्याचे विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे कर्जतच्या जनतेसाठी आम्ही खुलं करीत आहोत आणि शासकीय नियमाप्रमाणे या सर्व गाळ्यांचं येणाऱ्या थोड्या दिवसातच वाटप होईल आणि सर्व कर्जतकरांना या शॉपिंग सेंटरचा लाभ होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
माध्यमामधून आणि कर्जत नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी कर्जत शहरामध्ये व्यापारी संकुल उभं केलं जातं आहे. आज ते पूर्ण होण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. अंतिम टप्प्यामध्ये असताना किंवा सुरुवातीला सुद्धा या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं, नगरपंचायतच्या वतीनं या ठिकाणी आज पाहणी केली. पाहणी करत असताना थोड्याशा किरकोळ त्रुटी आहेत, त्या त्रुटी पण संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्याशी चर्चा करून लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यासाठी त्यांना सर्वांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि हे व्यापारी संकुल जे आहे हे कर्जतमधील असणाऱ्या सर्व व्यापारासाठी उत्सुक असणाऱ्या युवकांसाठी या ठिकाणी पारदर्शकपणे खुलं केलं जाईल. हे निश्चितच या ठिकाणी आम्ही तुम्हा सर्व कर्जतकरांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि दुसरा विषय जर म्हणायचं म्हटलं तर या व्यापारी संकुलाच्या पुढच्या बाजूला पूर्वीचे काही गाळेधारक आहेत, यांचासुद्धा निश्चित आम्ही या ठिकाणी विचार सर्वांच्या वतीने करणार आहोत. त्यामुळे त्यांनी निश्चित या ठिकाणी राहण्याचं मी त्यांना आवाहन करतो आणि लवकरच पुन्हा एकदा या ठिकाणी दुरुस्तीच्या माध्यमातून थोड्या दिवसामध्ये हे सर्व पूर्णत्वास नेऊन पारदर्शकपणे या शॉपिंग सेंटरमधील असणाऱ्या गाळ्यांचं वाटप हे सर्वांच्या मते ओपन असं केलं जाईल, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शहरामधील जुनी पंचायत समिती, जुनं नगरपंचायत या ठिकाणी जे नवीन गाळ्यांचं किंवा नवीन शॉपचं कॉम्प्लेक्स या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. हे या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं व्यापारी संकुलाचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळं आज सर्व कर्जत नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेत्रे, बांधकाम समितीचे सभापती भास्कर भाऊ भैलुमे, पाणी पुरवठा सभापती सतीश काका पाटील, सर्व सर्व सन्माननीय सदस्य या सर्वांनी मिळून आज या कॉम्प्लेक्सची पाहणी केली आहे. या पाहणी केल्यानंतर आता सभापती व उपनगराध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे किरकोळ त्रुटी वगळता हे कॉम्प्लेक्स अतिशय सुंदर आणि भव्य झालेलं आहे. आमचे मार्गदर्शक राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या PWDचे अधिकारी असतील त्यांना योग्य त्या सूचना देऊन लवकरात लवकर त्या त्रुटी दूर करून आपण हे कॉम्प्लेक्स व्यापाऱ्यांसाठी खुलं करत आहोत. आणि या बाबतीत आम्ही लवकरच आज तुम्हाला नगरपंचायतच्या वतीने अधिकृतरित्या शासनाचे सर्व नियम व अटी यांच्याप्रमाणे या कॉम्प्लेक्सचं वाटप होणार आहे. यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, सर्व कर्जत नगरपंचायत व्यापाऱ्यांना लवकरात लवकर हे कॉम्प्लेक्स उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids Pre Primary CBSE pattern, Swami Samarth Residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.